गोंदिया जिल्ह्यात अतिवृष्टी पुरात दोन मजली इमारत पडल्याने एकाचा मृत्यू, शोध पथक. आज दिनांक नऊ रोजी संध्याकाळीपासून पावसाने हजेरी लावली. त्यानंतर रात्रभर जोरदार पाऊस आल्याने सर्व नदी नाल्याला पूर आले. आज दिनांक दहा रोजी बातमी मिळाली की गोंदिया आर टी ओ ऑफिस गोंदियाजवळील नाल्याजवळ असलेल्या रामेश्वर कॉलनी इथं रात्रभर जोरदार पाऊस आल्याने अनिलचा अनिल अगरवाल यांचे घर वाहून गेल्याने परिवारातील एकाचा मृत्यू तर दुसऱ्याचा शोध सुरू आहे. मिळालेल्या माहितीप्रमाणे कुटुंबात तीन व्यक्ती वास्तव्य करत होते. त्यात एक मुलगाचा मृत्यू झाल्याची बातमी मिळाली आहे, तर आईचा शोध सुरू आहे. अग्निशमक दलाचे जवान हे जेसीबीच्या साहाय्याने शोध सुरू आहे. त्याचप्रमाणे देवरी तालुक्यातील वडेगाव जवळील वाघनदीमध्ये टँकर वाहून गेला, त्यात चालक सुद्धा वाहून गेल्याची बातमी मिळाली. गोंदिया शहरात लोकांच्या घरात पाणी शिरल्याने बी आर एफ पक्षाचे जिल्हा समन्वयक बाबा प्रदीप दुबे यांचा जलमग्न घर झालाय. त्याचप्रमाणे शहरात सहयोग हॉस्पिटलमध्ये पाणीच पाणी, युनायटेड व के एम जे हॉस्पिटलच्या समोर रस्त्यासमोर पाणीच पाणी. गोंदिया शहराच्या नालेची सफाई न झाल्याने रस्त्यावर दूषित पाणी झाल्याने नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी देवेंद्र सिंह बिसेया, गोंदिया.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.